नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पावभाजीची रेसिपी दाखवणार आहे. पावभाजी बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते मी आधी सांगते तुम्हाला. वाटाणा, फ्लावर, टोमॅटो, बीट, शिमला मिरची, बटाटा हे सर्व आपल्याला लागणार आहे. हे सर्व नीट कापून घ्यायचे, छोटे छोटे काप करून घ्यायचे. त्यानंतर ते कुकरला लावून चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या. त्यानंतर ते स्मॅश करून घ्यायचं, ते एकदम बारीक करून घ्यायचं. त्यानंतर कढाईत तेल टाकून मी कांदा आणि टोमॅटोची पेस्ट घालते. तुम्ही कांदा आणि टोमॅटो कापून टाकू शकता आणि ते व्यवस्थित परतून घेऊ शकता. कांदा आणि टोमॅटोची पेस्ट व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये पावभाजी मसाला, काश्मीरी लाल मिरची आणि तिखटवाली लाल मिरची टाकली. त्यानंतर मी बटर पण टाकलं आणि हे सर्व व्यवस्थित परतून घेतलं. हे चांगलं परतून घ्यायचं. काश्मीरी मिरची टाकल्यामुळे आणि बीट टाकल्यामुळे पावभाजीला चांगला रंग येतो. स्मॅश केलेलं मिश्रण हे नंतर कढाईत टाकलं. हे मिश्रण चांगलं उकळून घेतलं, त्याला उकळी फुटली आहे. हे बघा. नंतर कोथिंबीर वगैरे बटर टाकून आणि मग तुम्ही पाव गरम करून सर्व करू शकता. Thank you.